रामकृष्ण हरी फ्रेंड्स, तर उद्या आहे संक्रांत आणि आज मी बनवते हलव्याचे दागिने. तर मला 2 ऑर्डर आलेल्या 2 सेट पूर्ण करण्यासाठी हलव्याच्या दागिन्यांच्या, तर मी ते बनवते. आणि काय गंमत झाली, मी जेवढी किंमत आकारली होती ना त्या सेटसाठी, त्याच्यात डबल मला खर्चच झाला त्या सगळ्या साहित्याचा. मला अंदाजच आला नाही की नक्की आपला खर्च किती होणार आहे. त्यातून मला काहीच म्हणजे रक्कम उरली नाही माझ्याजवळ, त्यामुळं मी ते तोट्यातच गेले जरा. तर आता नेक्स्ट टाईम असं नाही होणार. आणि हे बघा, हे 2 सेट आहेत आणि कस्टमरला ते दोन्ही सेट खूप आवडले. रामकृष्ण हरी फ्रेंड्स, संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर चला, मी आता साडी वगैरे नेसून रेडी होते. ओवी पण रेडी झाली आहे बघा. रामकृष्ण हरी फ्रेंड्स, तर फायनली मी रेडी झाली आहे आणि आता आपण थोड्याच वेळात ववसायला जाऊया. तर ववसाय आमच्या दोघींचा पण, इकडं माझे विडे मांडलेत आणि इकडं आईंचे विडे मांडलेत. आणि हा एक एक विडा तुळशीला ठेवायचा असतो. हळदी कुंकू, तिळगुळ आणि ह्या संक्रांती अशा मांडलेत. आणि हे ज्या सुवासिनी आहेत ना त्यांची ओटी भरण्यासाठी हे. दरवेळी ना आम्ही ओवसायला मंदिरात जातो, कारण तिथं आहे ना भरपूर बायका वगैरे येतात. पण ह्यावेळेस आम्ही ठरवलेलं की इथंच घरीच विडे घ्यायचे आणि ओवसायचं. तर आधी 5 तुळशी ओवसायच्या असतात, त्या केल्या आम्ही इथं शेजारी. आणि मग हळदी कुंकू वगैरे ओवसलं एकामेकीला आणि मग विडे घेण्यासाठी एकामेकींच्या घरी गेलो. तर आता बघा, एक संक्रांत घ्यायची असते हातामध्ये आणि त्याच्यावरती एक ती छोटी वाटीसारखं असतं ना, त्याच्यामध्ये तीळ आणि तांदूळ आणि गुलाल घेतात. आमच्या इथं गुलाल घेतात, काही ठिकाणी कुंकू पण घेतात. आणि हळदी कुंकू लावायचं आणि परत तो गुलाल आणि तीळ तांदूळ आहे ना ते भांगात भरून म्हणायचं की सीतेचा ओवसा जन्मजन्मी ओवसा असं म्हणायचं असतं. तर प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगवेगळी असते. आणि आता बघा, आम्ही शेजारच्यांच्या घरी त्यांचे विडे ओट्यात पदरात, सॉरी ओट्यात नाहीत देत, पदरात देतात. आणि त्यांना हळदी कुंकू लावायचं, त्यांचे ते विडे द्यायचे पदरात. आणि त्यानंतर काय करतात ते, त्यांनी ज्यांनी ओट्यात पदरात घेतलेत ना ते विडे, त्यांनी तुळशीजवळ जाऊन हळदी कुंकू लावून परत रिटर्न माघारी यायचं असतं आणि ते विडे ठेवायचे असतात. असं ओवसतात. आता आमच्या घरी आलेत, आईंना देत आहेत आधी आणि त्याच्यानंतर मग मला. काही जणींचा 5चा तो बोवसा असतो, काही जणींचा 25चा असतो. तर आमचा 25चा आहे. आणि काय करायचं असतं, प्रत्येकीने अशा 5 जणींनी ते 5 विडे पदरात द्यायचे असतात. आणि असं करून मला पण दिलेत पदरामध्ये माझ्या पण विडे. आणि आणि त्यानंतर सगळ्यांनी उखाणे पण घेतले आणि सगळे गेले आपापल्या घरी. आणि आम्ही एकामेकींच्या घरी हळदी कुंकवाला गेलो आणि सगळ्यांनी अशी ओटी भरली. बोर, ऊस अशा सगळ्या वस्तूंनी ओटी भरतात. आणि नेमका सोमवार होता त्यामुळे आणि सण पण होता, त्यामुळं दर्शनाला आम्ही गेलो मंदिरात. दर्शन वगैरे झालं आणि तिथं पण भरपूर जणींना हळदी कुंकू, तिळगूळ वगैरे वाटले. ओवी आणि दुर्वाचं तर नुसतं तिळगूळ खायचंच चाललं होतं. मुलींचं पण फोटो सेशन चालू होतं. साड्या वगैरे घालून मुली छोट्या छोट्या आल्या होत्या तिळगुळ द्यायला. आणि त्याच्यानंतर रिटर्न येताना या गाई दिसल्या, ह्यांचं दर्शन घेऊन आलो. आणि गाईज, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.